नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं गट अ म्हणजेच ग्रुप ए चं महत्वाचं पद आहे BDO, block development officer, अर्थात त्याला मराठीमध्ये म्हणतो आपण गट विकास अधिकारी. खूप चांगलं पोस्ट आहे, खूप चांगलं पद आहे आणि तुम्हाला तहसील लेवलला काम करायचं आहे. सो थोडक्यामध्ये आपण या पदाबद्दल माहिती घेऊया आणि ह्या पदाला म्हणजे या पदावर जाण्यासाठी जी शैक्षणिक अर्हता पात्रता लागते, परीक्षा लागते, ती कशी असते ती पण थोडक्यात समजून घ्या. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब लगेच करून ठेवा, कारण अशाच असंख्य पदांबद्दलची माहिती मी तुम्हाला याच चॅनलवरती देणार आहे. चला, मुख्य मुद्दा आहे यामध्ये बघणार आपण पात्रतेबद्दल, शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय, शारीरिक पात्रता काय, नंतर ह्या पदाचं कामाचं स्वरूप काय, नियुक्तीचं ठिकाण कुठे असतं, पगार आणि पदोन्नती कसं आहे, परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी असणार. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की Ignite अकॅडमीकडनं तुम्हाला UPSC आणि MPSC चे क्लास चालू आहे, बॅचेस चालू आहेत. याची माहिती घेण्यासाठी 8888996116 या हेल्पलाईन नंबरला कॉल करून माहिती घ्या. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. या पदाची मुख्य भूमिका आणि जबाबदाऱ्या काय असतात. जसं BDO आपण सगळ्यांनी ऐकलंय, गट विकास अधिकारी, जनरली आपण BDO शब्द जास्त ऐकलाय, block development officer, गट विकास अधिकारी, गट अ चं पद आहे, क्लास 1 चं पद आहे. संपूर्ण तालुक्याच्या ग्रामीण विकास कार्यक्रमांचे नेतृत्व करणं, म्हणजे ग्रामीण विकास, ग्रामीण भागामध्ये जेवढ्या जेवढ्या स्कीम वगैरे येतात त्याचं नेतृत्व करणं, विविध केंद्र राज्य सरकारच्या योजना अंमलात आणणे, जसं की मनरेगा, पाणी पुरवठा योजना, रस्ते विकास योजना, याच्यावरती देखरेख करणं, याचं मॅनेजमेंट करणं. तिसरं, पंचायत समिती व ग्रामपंचायतीच्या कार्यक्षमतेवर नियंत्रण ठेवणे, स्थानिक विकासाच्या धोरणांवरती काम करणं. क्लास 1चं पद आहे आणि याचा पगार जर आपण बघितला तर पे बँड 56,100 पासून 1,77,500, लेवल 10 आहे, 7th पे कमिशन नुसार. इतर भत्ते वगैरे सगळं बघितलं, DA, HRA, TA सगळं मिळतात ह्या पदाला. हातात पगार अंदाजे 70 ते 85 हजारापर्यंत येतो आणि उर्वरित बाकीचे कट होतात, कटिंग होतात. सो खूप चांगलं पद आहे. या पदाबद्दल अजून सांगायचं म्हटलं तर पोस्टिंग कुठे असते, तालुका स्तरावर असते, पंचायत समितीच्या मुख्य कार्यालयामध्ये असते. बघा पंचायत समिती तुम्ही ऐकलं असेल, तालुका लेवलला असते, त्याच्या मुख्य कार्यालयामध्ये असते, ग्रामीण भागामध्ये असते. पदोन्नती जर बघितलं तर गट विकास अधिकारी ग्रुप ए चे अधिकारी आहे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डेप्युटी CEO म्हणतो आपण त्याला पंचायतचं, दुसरे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO जिल्हा परिषद आणि बाकीच्या एक्झाम वगैरे देऊन तुम्ही सचिव लेवलपर्यंत, संचालक लेवलपर्यंत जाऊ शकता. तुमचं कामाचं स्वरूप कसं आहे, तुमचं काय म्हणूया आपण त्याला, तुम्हाला कोणकोणती पदकं मिळाली आहेत, या सगळ्यांचा गोष्टी विचार करता रिक्त पदं आहेत का, तुमच्या कॅटेगरीनुसार पदं आहेत का, त्यानुसार तुम्ही ह्या पदावर सुद्धा जाऊ शकता. साधारण 7-8 वर्षांचा कालावधी लागतो प्रमोशन घेण्यासाठी, पण चांगलं पद आहे. या पदासाठी तुम्ही जर अभ्यास करत असाल, हे पद तुम्हाला घ्यायचं असेल तर बघा ही जाहिरात जी येते ना, जसं मी तुम्हाला एक एक्झाम्पल ठेवून तुमच्यावर 2025 ची जाहिरात आहे. या पदासाठी जे विभाग आहे ते आहे सामान्य प्रशासन विभाग, संवर्ग आहे राज्यसेवेचा, राज्यसेवेच्या माध्यमातून हे पद येतं आणि हे पद गट अ च आहे. मग जर तुम्हाला ह्या पदासाठी तयारी करायची असेल तर थोडक्यात तुम्ही आता समजून घेतलं की ह्या पदाला अजून काय नावाने ओळखलं जातं, उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा गट विकास अधिकारी उच्च श्रेणी गट अ चं पद आहे. तुम्हाला आत्ताच मी सांगितलं याचं पेमेंट किती आहे, महाराष्ट्रात कुठे तुमची बदली होऊ शकते आणि महाराष्ट्र विकास सेवेतील वरिष्ठ पदावर तुम्ही जाऊ शकता. चला तर मग आता मला समजलं सर, तुम्ही मला सगळं प्रूफ विथ प्रूफ दाखवलं की MPSC कडनं जाहिरात येते, मला तयारी करायची सर, मग तयारी करण्यासाठी मी पात्र आहे का? तर त्यामध्ये बघूया आपण पात्रता काय लागते, शिक्षण काय लागतं, वय काय लागतं आणि शारीरिक पात्रता असते का. मग शिक्षण काय लागतं तर कोणताही पदवीधर इथे फॉर्म भरू शकतो. BA, BCom, B.Ed जे काय असेल, BA, BCom, science असेल, कशात पण तुमचं पदवी असणं, डिग्री असेल, तुम्ही फॉर्म भरू शकता. ॲपिर असाल तुम्ही लास्ट इयर तर ॲपिर विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो. मुख्य परीक्षेपर्यंत तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं असावं. सो पदवीधर चालतो. शैक्षणिक पात्रतेमध्ये पदवीचे मार्क किती होते, कसे होते अजिबात विचार घेतला जात नाही. तुम्हाला पदवीला किती मार्क असू द्या, 80 असू द्या, गॅप घेत घेत असू द्या, बाहेरून गेला असू द्या, YCA मधून इग्नू मधून काही प्रॉब्लेम नाही. पदवी तुमच्या हातात आहे ना, तुम्ही एक्झाम देऊ शकता. पदवीचे मार्क आणि याचा सिलेक्शनचा काहीही संबंध नाही. सो काळजी करू नका, तुमचे जे काय मार्क असेल ते राहू द्या तसेच पदवीचे, इथे अभ्यास करा, स्कोर चांगला घ्या, तुम्ही इथे BDO होऊ शकता. दुसरं मग आहे शैक्षणिक पात्रता काय झालं तर वयोमर्यादा काय ह्या पदासाठी बघा, 19 वर्षापासून ते 38 वर्षापर्यंत ओपनचा विद्यार्थी कितीही वेळेस एक्झाम देऊ शकतो आणि वयाच्या 43 पर्यंत कॅटेगरीचा विद्यार्थी कितीही वेळेस एक्झाम देऊ शकतो. तुम्ही खेळाडू असाल, तुम्ही तर खेळाडूंसाठी तुम्हाला ओपन कॅटेगरी 43 आहे आणि तुम्ही माजी सैनिक असाल तर ओपन कॅटेगरीला 43 आहे. दिव्यांग विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो वयाच्या 45 वर्षापर्यंत. अनलिमिटेड अटेम्प्ट्स आहे, अटेम्प्ट्स लिमिटेड होते, आता आहेत का? नाही, पूर्वी होते, आता नाहीये. त्यानंतर पुढे घेऊन जातो, शारीरिक पात्रतेची गरज नाही, दिव्यांग विद्यार्थी सुद्धा या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकतो. मग जसे एक एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला मी, आरक्षण लागू असेल की ह्या पदाला तर कुणाला कुणाला असतं बघा. ही जाहिरात आहे 2025 पद कोणतं आहे? पद आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा गट विकास अधिकारी, ज्याला आपण BDO म्हणतो. 27 पदांची जाहिरात 2024 ला या एकट्या पदासाठी आली होती. आणि यामध्ये उभं आरक्षण बघा, SC ला, ST ला, NT च्या अ, ब, क आणि ड, त्यानंतर OBC आहे, त्यानंतर SBC आहे, त्यानंतर EWS आहे आणि आता लागू झालेलं SCBC पण लागू होणार यावेळेस ऍड आली तर, आणि ओपन साठी सुद्धा पण जागा असतात. अशा पद्धतीने या 27 जागांचं डिस्ट्रीब्युशन आहे. समांतर आरक्षण बघितलं तर जनरल आहे, महिला आरक्षण आहे, खेळाडू आरक्षण, दिव्यांग आहे आणि अनाथांना सुद्धा आरक्षण, म्हणजे 5 प्रकारचं आरक्षण. यामध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी यांना, माजी सैनिक यांना आरक्षण आहे का? नाही, त्यांना आरक्षण फक्त गट क मध्येच असतं. गट अ चं पद आहे, सो इथे यांनाच आरक्षण मिळणार आहे. आता यामध्ये एक्झामची फी बघा, प्रिलिमला तुम्ही भरतात ओपनचे 544, कॅटेगरीचे 344 भरतात आणि मुख्यला जर तुम्ही गेलात म्हणजे स्कोअरमध्ये आला, तुम्ही मेरिटमध्ये आला, मुख्यला गेला तर मुख्यला परत वेगळी फी तुम्हाला भरावी लागते. ओके, पुढे घेऊन जातो. मग आता मला सगळं समजलं सर, मी इथे पात्र आहे, शिक्षण माझं ओके आहे, वयामध्ये बसतो मी, शारीरिक पात्रता नाही आहे. आता मला सांगायची पद्धत काय, परीक्षा पद्धत काय? तर थोडक्यात परीक्षा पद्धत बघा, त्याची पूर्वपरीक्षा होते, ॲड आल्यानंतर पूर्वपरीक्षा होते, मुख्य परीक्षा होते, मग मुलाखत आणि मग फायनल मार्क्स लागतात. आता पूर्वपरीक्षा जी असते साधारणतः 2 पेपर असतात, 400 मार्कांची पूर्वपरीक्षा असते. ही फक्त चाळणी परीक्षा आहे, हिचे मार्क फायनलमध्ये पकडले जात नाही. इथून फक्त चाळणी करून क्रीम विद्यार्थी किंवा हुशार विद्यार्थी किंवा टॅलेंट हा पुढे आणला जातो मुख्य परीक्षा. आणि मुख्य परीक्षेनंतर विद्यार्थ्यांची निवड होते मुलाखतीला. मग मुख्य आणि मुलाखतीचे म्हणजे एकूण 2025 वरती फायनल मेरिट लागतं. मग आता सर मला सांगा की पूर्व परीक्षा मला द्यायची आहे, कसा अभ्यास करायचा सांगा, मला पॅटर्न कसा आहे सांगा. सो जाऊया पूर्व परीक्षेकडे. पूर्व परीक्षा बघा, 2 पेपर असतात, पेपर 1 200 मार्कांचा, पेपर 2 200 मार्काचा. पेपर 1 चे सगळे प्रश्न पदवी लेवलचे असतात. पेपर 2 चे बघा पदवी लेवल आहे, 10वी लेवल आहे आणि 12वी लेवलचे पण आहे. पेपर मराठी इंग्लिश दोन्हीही लँग्वेजमध्ये असतो. परीक्षेचा कालावधी प्रत्येकी 2-2 तास असतो, एकाच दिवशी दोन्ही पेपर होतात, मध्ये 2 तासांचा गॅप असतो. आणि क्वेश्चन पेपर साधारणतः MCQ pattern आहे. MCQ pattern म्हणजे एक क्वेश्चन सोडवायला तुम्हाला साधारणतः 36 सेकंद वेळ मिळतो. ही एक्झाम ऑफलाईन होते, MPSC घेते. दुसरा जो पेपर त्याबद्दल थोडक्यात तुम्हाला मी सांगतो. दुसरा पेपर हा क्वालिफाईंग नेचरचा आहे, म्हणजे याला तुम्हाला फक्त क्वालिफाय व्हायचं आहे, म्हणजे किती मार्क कमीत कमी पाडायचे, 33% मार्क पाडायचे, म्हणजे 300 पैकी, सॉरी 200 पैकी तुम्हाला इथे 200 पैकी 33% म्हणजे 66 कमीत कमी मार्क पाडायचे. जर बघा तुम्ही देताना दोन्ही पेपर देणार, पेपर चेक होताना फक्त पहिले दुसरा चेक होणार, दुसऱ्या पेपरला जर कमीत कमी 66 किंवा 66 प्लस मार्क असतील तर तुमचा पहिला पेपर चेक होणार. आणि पहिला पेपर हा स्कोरिंग पेपर आहे, ह्या पहिल्या पेपरच्या मार्कांच्या आधारे मेरिट थ्रू तुमचं सिलेक्शन कुठे होणार आहे, तुमचं सिलेक्शन मेन्सला होणार आहे. ओके, आता इथून सिलेक्शन होत असताना ज्या विद्यार्थ्यांना इथे चांगले मार्क पडतील पेपर 1ला मेरिटमध्ये नंबर लागेल ते मेन्सला जातील. असा हा प्रिलिमचा पेपर आहे, त्याला आपण पूर्व परीक्षा म्हणतो. ओके, मग जाऊया पुढे. पूर्व परीक्षा कशी असते मग ही निगेटिव्ह मार्किंग. आता पूर्व परीक्षेमध्ये सिलेबस काय काय असतो पेपर 1ला पेपर 2ला याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ मी घेणार आहे, कारण सगळ्यांना कॉमन सिलेबस असल्यामुळे तो व्हिडिओ बघायचा असेल ना तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. पुढचा अपडेट MPSCचा डेली अपडेट तुम्हाला इथेच मिळणार आहे. काही MPSCने अपडेट दिलं की तुम्हाला इथे मिळणार. KYC update करायला अपडेट दिलं त्यांनी, मोबाईल नंबर बदलायला अपडेट दिले त्यांनी. सो हे अपडेट तुम्हाला इथेच मिळेल, कुठेच जायचं नाही. चला मग पूर्व परीक्षा निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर यस, तुमचा एक प्रश्न जर चुकला तर तुम्हाला 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे, बरोबर. दुसरं पेपर 1ला पूर्णतः निगेटिव्ह मार्किंग आहे, पण पेपर 2ला हा जो डिसिजन मेकिंगचे 5 प्रश्न असतात ह्या 5 प्रश्नांना निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्यानंतर एखाद्या प्रश्नाचे एकापेक्षा जास्त उत्तर दिली तर त्याला सुद्धा निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्यानंतर तुम्हाला गुणांची बेरीज अपूर्णांकात जर आली तर अपूर्णांकातच राहते, ती पूर्णांकात केली जात नाही. एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलंच नाही तर त्याला मार्कही मिळत नाही आणि निगेटिव्ह सुद्धा होत नाही.
मग परत आता पूर्व परीक्षेला तुमच्या 200 मार्कांच्या स्कोरवर तुम्ही जातात मुख्य परीक्षेला पूर्वमधून, बरोबर आहे. प्रिलिम मधून मेन्सला जाताना मग किती विद्यार्थ्यांची निवड केली जाते? आता तुम्ही जर विचार केला दरवर्षी लाखो विद्यार्थी फॉर्म भरतात, लाखो विद्यार्थी पूर्व परीक्षा देतात, मग सगळेच विद्यार्थी मुख्यला जातील का? तर नाही. इथे चाळणी परीक्षा आहे ना, चाळणीत टाकलं जातं आणि चाळणीतनं चांगले चांगले पुढे घेतले जातात. तसं इथे जर बघितलं तर साधारणतः 12 पट उमेदवार हे मेन्सला घेतले जातात. उदाहरणार्थ मी असा विचार करतो की ह्या पदासाठी 100 पदांची जाहिरात आली आहे, 100 जागा आहे ह्या पदा बीडीओला, मग 100 जागा आहेत तर प्रिलिममधनं मेन्समध्ये जाताना किती विद्यार्थी जातील? तर 12 पट म्हणजे 1200 विद्यार्थीच जातील. आता हे 1200 जात असताना उभा आणि समांतर आरक्षण दोघांचा विचार तुम्ही करा. म्हणजे जर इथे SC ला जागा असेल 10 तर 10च्या 12 पट उमेदवार म्हणजे 120 जातील. सपोज वुमन रिझर्वेशनला टोटल जागा आहेत 15, तर 15च्या 12 पट 15 दुने 30 म्हणजे 180 विद्यार्थी पुढे जातील. सो अशा पद्धतीने मेन्सला विद्यार्थी क्वालिफाय होतात. आता मेन्सला गेले मग इथे राहिलेत काही विद्यार्थी, शिल्लक राहिले काही विद्यार्थी, यांची निवड झालीच नाही, ज्याला आपण म्हणूया अपात्र झाले. मग या विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षी परत तयारी करायची. यांच्यासाठी काय एटीकेटी नाही, यांच्यासाठी काय वेगळे मार्क दिले जात नाही, परत झिरोपासून परत स्पर्धा करायची, पुढच्या वर्षी तयारी लागायची. ओके, आलात मेन्सला. आता मेन्समध्ये एक्झाम कशी असते तर आता ह्या वर्षापासून 2025 ही पहिलीच एक्झाम आहे जी एक्झाम तुमची आता अशा पद्धतीने डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, लेखी आहे. पूर्व ही MCQ pattern आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर आहे, मेन्स मात्र काय डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. मग मेन्स कशी असते? मेन्समध्ये टोटल 9 पेपर बघा, त्यातले पहिले 2 पेपर जे आहेत ना ते भाषा पेपरचे. पहिला इथे चॉईस असतो, तुम्हाला मराठीला ऑप्शन कोणती चॉईस घेऊ शकता तुम्ही, मराठी, हिंदी किंवा गुजराती, तमिळ कोणती घेऊ शकता. सेकंड मात्र कंपल्सरी आहे, कंपल्सरी इंग्लिश आहे, इथे चॉईस आहे. ओके, मग दोन्ही पेपर बघा 300-300 मार्कांचे. इथे पहिला पेपर हा 10वी दर्जावरती किंवा त्याला म्हणूया आपण काठिण्य पातळी, आणि दुसरा पेपर हा सुद्धा 10वी दर्जावरती आहे. लँग्वेजचा पेपर लँग्वेजमध्ये 3-3 तास वेळ आहे, 25% गुणांसह क्वालिफाईंग नेचर आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा लिहायचा आहे. आता 25% दोन्ही पेपरला मार्क पाहिजे, म्हणजे प्रत्येकी तुम्हाला साधारणतः 75-75 मार्क पाहिजे. बघा इथे पण लक्षात घ्या, तुम्हाला टोटल 9 पेपर, 9 पेपरपैकी 2 क्वालिफाईंग आहे, 7 स्कोरिंग आहे. मग चेक होताना पहिले क्वालिफाईंगचे चेक होणार, कमीत कमी 25% म्हणजे 75-75 असे मार्क दोन्ही पेपरला जर मिळाले, ते चेक केले, त्याला मिळाले 75 किंवा 75 प्लस, तरच तुमचे उरलेले 7 पेपर चेक होतील जे की स्कोरिंग नेचरचे आहे. मग हे 7 पेपर कोणते? त्यामध्ये बघा पहिला निबंध लेखनाचा पेपर आहे आणि सामान्य अध्ययनचे 4 पेपर ज्याला GS म्हणतो आपण, आणि शेवटचे 2 पेपर हे ऑप्शनल आहे. मग हे टोटल प्रश्नपत्रिका बघा, टोटल क्वेश्चन पेपर 250-250 मार्कांचेच आहे, पदवी लेवल पर्यंतचे क्वेश्चन पेपर आहे. आणि जे 5 पेपर आहे पहिले 3 ते मी म्हणतो 3 ते 7, 5 GS चे 4 पेपर, एसे रायटिंगचा 1 पेपर, हे पेपर मराठी किंवा इंग्लिशमध्येच तुम्ही लिहू शकता. एकच लँग्वेज, तुम्ही जर मराठी चूज केली तर हे 5च्या 5 पेपर तुम्हाला मराठीमध्येच लिहावं लागेल. तुम्ही जर इंग्लिश लँग्वेज चूज केली किंवा इंग्लिश माध्यम चूज केला असेल तर तुम्हाला इंग्लिशमध्येच लिहावं लागणार आहे. क्वेश्चन पेपरला वेळ बघा 3-3 तास आहे, क्वेश्चन अनिवार्य आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. राहिला आता ऑप्शनल पेपर. ऑप्शनल तुम्ही कोणता निवडू शकता, तुम्ही कशातनं ग्रॅज्युएशन केलं त्याच्यावर डिपेंड नाहीये. तुम्ही फॉर एक्झाम्पल सायन्स केमिस्ट्रीमधनं केलं आणि तुम्हाला ऑप्शनल जॉग्रफी घ्यायचं घेऊ शकतात, तुम्हाला ऑप्शनल मॅथ घ्यायचं घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ऑप्शनलचे खूप जास्त पर्याय उपलब्ध आहेत, त्याच्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी घेणार आहे. सो त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. हे ऑप्शनल सुद्धा तुम्हाला 250-250 मार्काचे. उदाहरणार्थ मी ऑप्शनल घेतला जॉग्राफी, मग जॉग्राफी घेतला तर जॉग्राफीचा पेपर 1, जॉग्राफीचा पेपर 2, म्हणजे दोन विषय नाही घ्यायचे, एकच विषय, त्याचे दोन पेपर असणार आहे. आता कोणता ऑप्शन निवडावा, कन्फ्युजन आहे, घाबरू नका, याच्याबद्दलचा माझा व्हिडिओ येऊन जाईल. ऑप्शन निवडताना काही निकष आहे, ते निकष मी तुम्हाला सांगतो, त्या आधारे तुम्ही ऑप्शन निवडू शकता. सो असं लक्षात घ्या, 9 पेपर, 2 क्वालिफाईंग, 7 स्कोरिंगचे आहे. 7 गुणिले 250 जर केले, प्रत्येकी 250 मार्क म्हणजे 1750 तुमची मेन्स एक्झाम आहे आणि इथून तुमचं सिलेक्शन होतं इंटरव्ह्यूला. मग ही एक्झाम कशी असते, तर ह्या एक्झाममध्ये तुम्ही जेव्हा फॉर्म भरतात पूर्वपरीक्षेचा, त्याच वेळेस तुम्हाला काय करायचंय, ऑप्शनल विषय निवडायचा आहे. मेन्सला नाही, प्रिलिमचा फॉर्म भरतानाच ऑप्शनल निवडायचा आहे. दुसरं काय, 3 ते 7 पेपर म्हणजे एक एसेचा आणि 4 कोणते जीएसचे. तुम्हाला मी आत्ताच दाखवलं, 3 ते 7 बघा, 3 पासून 7 पर्यंत एक एसेचा आणि 4 काय जीएसचे पेपर आहे. यांच्या संदर्भात काय सांगितलंय, यांना ह्या पेपरसाठी तुम्हाला एक तर मराठी किंवा इंग्रजी यापैकी कोणत्याही एका भाषेमध्येच लिहिण्याचा पर्याय उपलब्ध असेल. म्हणजे पाचही पेपर एक तर मराठी किंवा इंग्रजी यापैकी एकाच भाषेत सोडावं लागेल, वेगळी नाही, कन्नड तमिळ नाही, एकाच भाषेत, कारण MPSC महाराष्ट्राची ना परीक्षा. सो मराठी किंवा इंग्लिश अशा दोघांपैकी एक निवडावं लागेल. आणि जो ऑप्शनल पेपर आहे, ऑप्शनल पेपरला तुम्हाला काही असे सब्जेक्ट आहे ऑप्शनमध्ये की ते इंग्लिशमध्येच लिहावं लागतील, काही असे सब्जेक्ट ते तुम्हाला मराठीमध्येच लिहावं लागतील, असं त्यांनी निश्चित केलेलं आहे. असे निश्चित केलेले आहेत त्या विषयातील उत्तरे केवळ इंग्रजी अथवा मराठी भाषेतून लिहिणे आवश्यक आहे. अन्यथा तुम्हाला काही ऑप्शनल पेपरला ऑप्शन दिले त्यांनी, तुम्ही एक तर मराठी घ्या किंवा इंग्लिश घ्या, पण काही पेपरला हा इंग्लिशमध्येच लिहावा लागेल, हा मराठीतच लिहावा लागेल असं सांगितलंय, त्यानुसार तुम्हाला ऑप्शनल लिहायचे आहे. त्यानंतर निवड केलेल्या भाषेचे माध्यम हे वैकल्पिक विषयांच्या दोन्ही पेपरला लागू असेल. एखादा म्हणतो सर ऑप्शन पहिल्याला वेगळा घेतो मराठी, ऑप्शन सेकंडला इंग्लिश, नाही, दोघांना एकच लागू असणार आहे आणि त्याच भाषेमध्ये तुम्हाला लिहायचं आहे, अन्यथा तुम्हाला गुण मिळणार नाही, हे पण लक्षात घ्या. त्यानंतर आता BDO ला मुलाखत असते का, तर यस यस मुलाखत असते ना. किती मार्काला असते, 275 मार्कांची मुलाखत आहे. मग मुलाखतीला निवड कशी होते, मुख्य परीक्षेमधून मुलाखतीला निवड केली जाते. जसं मी तुम्हाला सांगितलं, प्रिलीमधून मेन्सला येताना 12 पट उमेदवार आणि मेन्समधून इंटरव्ह्यूला जाताना साधारणतः 3 पट उमेदवार निवड केली जाते. उदाहरणार्थ 100 जागा आहे, इथे 1200 विद्यार्थी गेले, 100 जागा आहे तर 3 पट म्हणजे इथे 300 विद्यार्थी गेले. 300 मधून फायनल तुमचे 100 काय होणार आहे, फायनल निवड केली जाणार आहे, नियुक्ती होणार आहे. त्यात तुमची नियुक्ती करायची असेल तर अभ्यासाला लागा.
जबरदस्त अभ्यास करा, कॉम्पिटिशन जबरदस्त आहे, लाखो विद्यार्थी फॉर्म भरतात. आता मुलाखतीला आल्यानंतर मुलाखतीला येताना शतमत पद्धत लागू आहे मुख्य परीक्षेला. म्हणजे तुम्हाला मी आता सांगितलं, प्रिलिममधून मेन्सला येताना इथे शतमत पद्धत लागू आहे का? नाही. मात्र मेन्समधून इंटरव्ह्यूला जाताना 3 पट येतात आणि इथे शतमत पद्धत लागू आहे. शतमत पद्धत म्हणजे काय याचा व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे, एकदा बघून घ्या. इथे तरी सांगतो तुम्हाला शतमत म्हणजे काय. इथे बघू शकता तुम्ही, तुम्ही ओपन मधून असाल तर तुम्हाला 35 शतमत, तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर 30 शतमत, किंवा अनाथ असाल तर तुम्हाला 30 शतमत लागणार आहे, आणि तुम्ही जर दिव्यांग किंवा खेळाडू असाल तर 20 शतमत लागणार आहे. म्हणजे 35, 20 आणि 30 शतमत तुम्हाला मार्क लागतात. म्हणजे काय, मी एक उदाहरण देतो. मेन्समधला कोणताही पेपर घ्या जो स्कोरिंगचा आहे. उदाहरणार्थ मी मेन्समधला GS 1चा पेपर घेतला जो की 250 मार्काचा आहे. ह्या पेपरमध्ये त्या एक्झाममध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला आलेला विद्यार्थी जो आहे त्याला उदाहरणार्थ 200 मार्क आहे. मी एक उदाहरण घेतलेलं आहे, एक्झाम्पल घेतले, 200 मार्क आहे, टॉपर आहे तो. मग या टॉपरच्या अगेन्स्ट ओपनला 35 मार्क पाहिजे, टॉपरच्या अगेन्स्ट कॅटेगरीला 30% किंवा अनाथाला 30% मार्क पाहिजे, आणि दिव्यांग आणि स्पोर्ट पर्सनला 20%, 20 शतमत मार्क पाहिजे. शतमत टक्के म्हणायचं मला, शतमत पर्सेंटेज आणि पर्सेंटाईल मध्ये फरक आहे. हे काय पर्सेंटाईल आहे लक्षात घ्या. मग आता उदाहरण सांगतो तुम्हाला, ह्या एक्झामला ओपनच्या कोणत्याही कॅन्डिडेटला कमीत कमी किती मार्क पाहिजे बरं? 35% पाहिजे. म्हणजे कसे किती मार्क पाहिजे? 200 पैकी. मग हा 200च्या 35% जर विचार केला तर कमीत कमी त्या विद्यार्थ्याला 70 पाहिजे. 70 प्लस चालतील, 70च्या आत असेल तर याचा विचार मेरिटसाठी केला जाणार नाही. तुम्ही जर कॅटेगरीमधनं बिलॉंग करत असाल तर टॉपर 200चा आहे, ह्या 200 पैकी किती मार्क पाहिजे? कॅटेगरीला 30%, 30 शतमत पाहिजे, म्हणजे जवळपास 60 मार्क पाहिजे. आणि तुम्ही जर स्पोर्ट पर्सन असाल, दिव्यांग असाल तर 200 पैकी तुम्हाला 20% म्हणजे 40 मार्क कमीत कमी पाहिजे, तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल, अन्यथा नाही केला जाणार आहे. आलं लक्षात? ह्या शतमत पद्धत. मग मुलाखत होते 275 मार्कांची. मग निवड पद्धत कशी आहे? पूर्वपरीक्षा ही चाळणी परीक्षा आहे, याचे मार्क पकडले जातात का? याचे मार्क पकडले जात नाही. मग मुख्य परीक्षेचे 1750, मुलाखतीचे 275, असे टोटल 2025 वरती फायनल तुमचं मेरिट लागतं. आणि मग तुम्हाला मेरिट लावताना विचार केला जातो कसा, तर मेरिट लावताना पहिले सर्वसाधारण गुणवत्ता यादी, जनरल मेरिट लिस्ट लावली जाते आणि त्याच्यानंतर तुम्हाला ऑप्टिंग आउटचा ऑप्शन दिला जातो. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटतंय की मला या परीक्षेमधनं हे पद नकोय किंवा हे नाही करायचं मला, तो ऑप्टिंग आउट होऊ शकतो. तो ऑप्टिंग आउट झाला की खालच्या विद्यार्थ्यांना संधी दिली जाते आणि परत एकदा पसंतीक्रम तुम्हाला द्यावा लागतो, कारण MPSC मधनं भरपूर सारे पदं असतात, तुम्ही एकाच वेळेस सगळ्या पदांना अप्लाय करू शकता, प्रत्येक पदाला वेगळं अप्लाय करायची गरज नाही आहे, वेगळी फी द्यायची गरज नाही आहे. राज्यसेवेतनं फॉर्म भरला की त्याला जिथे जिथे तुम्ही आपलं वाटतंय त्या सगळ्याच पदांना तुम्ही अप्लाय करतात. अप्लाय कन्सिडर केलं जातं, करायची गरज नाही, कन्सिडर केलं जातं. मग हे तुम्हाला पसंतीक्रम द्यायचा आहे, मला पहिले BDO द्या, BDO नाही मिळालं तुम्हाला नायब तहसीलदार द्या, ते नाही मिळालं तुम्हाला डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर द्या, असे पसंतीक्रम द्यायचे आहे. मग तुमच्या स्कोरनुसार तुम्हाला ते पद अलोकेट केलं जातं आणि मग तुमचा पसंतीक्रम अंतिम करून फायनल शिफारस यादी बनवली जाते. फायनल शिफारस यादीनुसार तुमचं सिलेक्शन होतं. अशा पद्धतीने ही पद्धत आहे.
BDO होण्याची. आता याच्यामध्ये काही प्रश्न आहे तुमच्या मनामध्ये, कमेंटमध्ये टाका. काही प्रश्नांचे उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आणि हे सगळं झाल्यानंतर MPSC तुमच्या प्रोफाईलला काय प्रोव्हाइड करते बरं? तुमच्या प्रोफाईलला MPSC काय करते? तुम्हाला प्रिलिमची उत्तरपत्रिका प्रोव्हाइड करते, तुम्हाला निकालाची जे गृहीत धरलेले गुण आहे ते तुमचे गुण ते पाठवते आणि तुमच्या प्रवर्गाचा कट ऑफ काय तो पण पाठवते. मात्र हे एक महत्त्वाचं आहे की तुम्हाला मेन्सचे क्वेश्चन पेपर आन्सर शीट तुम्हाला देण्यात येणार नाही, कारण ते रिटर्न करायचं ना ते देणार नाही तुम्हाला. फक्त प्रिलिमचे मिळतील, मात्र मेन्सचे मिळणार नाही. ही एक्झाम आहे आत्ताची 2025ची एक्झाम, तिची ॲड येऊन गेली आहे, फॉर्म भरण्याची प्रोसेस पण कंप्लीट झाली आहे. आता पुढचा प्रश्न आहे, सर ठीक इथपर्यंत आम्हाला कळलं, मग BDOला मला पूर्व परीक्षेला किती मार्क पडले तर मी मुख्य परीक्षेला जाईल, मुख्य आणि मुलाखतचे म्हणून किती मार्क पडले तर माझं फायनल सिलेक्शन ते पण सांगा ना. चला मग ते पण सांगतो तुम्हाला थोडक्यामध्ये. पाठीमागचा अनुभव घेतला तर सगळ्या एक्झाम बघा 200 पैकीचे कट ऑफ आहे, तुम्ही बघू शकता. 2024ला 117.50 होता 200 पैकी. हे सगळे किती पैकी आहे? 200 पैकी. सगळा कट ऑफ हा मी ओपनचा दाखवतोय. कॅटेगरीला मध्ये अजून याच्यामध्ये फरक पडतो, कमी होतात कॅटेगरीमध्ये 2, 4, 5, 6, 8 मार्क कमी होतात. 2023ला 108चा कट ऑफ आहे, 2022ला 106.50चा कट ऑफ आहे 200 पैकी. साधारणतः तुम्हाला ह्या वर्षी जर ही एक्झाम द्यायची असेल किंवा इथून पुढे एक्झाम जर तुम्ही देणार असाल, प्रिपरेशन करणार असाल तर प्रिलिमला तुम्हाला साधारणतः 60% मार्क पडले पाहिजे हा विचार करून तुम्ही अभ्यासाला लागा. एखादा क्वेश्चन पेपर सोडवायला घेतला, एखादे 10 प्रश्न जरी सोडवायला घेतले एखाद्या टॉपिकचे, तर त्या टॉपिकच्या 10 प्रश्न किती मार्क पडले पाहिजे? 6 मार्क कमीत कमी पडले पाहिजे, तर तुमचा अभ्यास ओके ओके आहे. त्याच्या पुढे गेलो पाहिजे आपण, पण लिमिट आहे 60% मार्क पडले पाहिजे. आता कट ऑफ लागताना तीन गोष्टी मेजर आहे. पहिले म्हणजे काय, त्या पदाच्या जागा किती आहे. दुसरं म्हणजे काय, त्या पदासाठी किती ॲप्लिकेशन आलेले आहे किंवा किती विद्यार्थी इथे परीक्षा देतात, परीक्षार्थी किती आहे, परीक्षार्थी किती आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे त्या पेपरची काठिण्य पातळी कशी होती. ह्या तीन गोष्टींवरती कट ऑफ डिपेंड करतो, त्यामुळे तो व्हॅरी होऊ शकतो. हा जरा पूर्वचा, मुख्यचा बघूया आपण. मग मुख्यतः तुमच्या समोर कट ऑफ दाखवतो. 2023ला किती जागा होत्या? टोटल 36 जागा होत्या. 36 जागेंच्या अगेन्स्ट जनरलचा कट ऑफ लागलाय 565.25. हा सगळ्या कॅटेगरीनुसार कट ऑफ तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, इथे तुम्हाला माहिती मिळेल. सेम तुम्हाला 2022चा कट ऑफ आहे बघा, पद आहे block development officer, टोटल 14 जागा होत्या, जागा कमी, कट ऑफ वाढला बघा 574 ओपनचा आहे, त्यानुसार कॅटेगरीनुसार आहे. म्हणजेच काय, तुम्ही जर बघितलं तर मुख्य परीक्षेमध्ये 23चा कट ऑफ होता 565.50 900 पैकी, 2022चा पण 574 900 पैकी. आता 2025 किंवा इथून पुढे जी एक्झाम होणार आहे ती मेन्स 2025ची असणार आहे, 2025 मार्कांची असणार आहे. सो याच्या अगेन्स्ट तुम्हाला मार्क कमीत कमी 1100 पडले तर तुम्ही सेफ स्कोअरमध्ये आहात, तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असणार आहे. आणि कॉम्पिटिशन का वाढली? कारण UPSCचे मुलं सुद्धा आता MPSC देणार का? कारण डिस्क्रिप्टिव्ह आहे, UPSC पण डिस्क्रिप्टिव्ह, MPSC पण डिस्क्रिप्टिव्ह. सो अभ्यास करताना प्रचंड मेहनत घ्यावा लागणार आहे आणि ही मेहनत घेत असताना Ignite अकॅडमीच्या बॅचेस आता ओपन आहे तुमच्यासाठी. त्यासाठी तुम्ही काय करा, आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करून माहिती घ्या. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जो की तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार. त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.